चला तर मित्रांनो, आपण आलो आज आपल्या शेतामध्ये होतं. तर आता आपण आज शेताचे आपलं ऊस आहे बघून घ्या मित्रांनो. ऊस आहे 30 गुंठे. तर ऊसामध्ये पहिली फवारणी केलेली आहे, टिंगजर मारलेलं आहे मित्रांनो. हे बघा वाळलेलं आहे. तर आज आपल्याला खत टाकायचं आहे. तर चला तुम्हाला खत दाखवतो मी. 30 गुंठे ऊस आहे आपल्याला, बघून घ्या मित्रांनो. तर तुम्हाला खत दाखवतो मी आज आता. हे बघा मित्रांनो, आपण 30 गुंठ्याला 3 गोऱ्या विर्या आहे. हे बघा RCFचा विर्या आणलेला आहे आपण मित्रांनो. 300 रुपयाला गोणी पडलेली आहे आपल्याला. आणि हे कोणत्या कंपनीचं आहे? महाजन. महाजीचं खतळी मित्रांनो 20-20-13, आपलं 20-20-0. तर ह्या दोन बॅगी आहे मित्रांनो. तर हे 1300 रुपयाला लावलेलं आहे 20-20-0. चला बघून घ्या. आता हे खतट आपण मिक्स करतोय. ऊस आपला 30 गुंठे. तर तुम्हाला कसं वाटतं काय ते सांगा आम्हाला. काही वाटतं काय, किती टाकायला पाहिजे, काय टाकायला पाहिजे, हे कमेंटमध्ये लिहून सांगा. करा मिक्स करायला. हे दोन आपले मित्र आहे गावातले. बघून घ्या मित्रांनो, अशा पद्धतीनं आम्ही खतड शेतामध्ये मिक्स करतोय.
अर्धी टाका. किती टाका?
हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही मिक्स करतो. आधीच बघा टाकून झालेलं आहे. बघून घ्या कसे मिक्स करते हे खतड. असं हे बघा मित्रांनो, हे अशा पद्धतीने मिक्स करावं लागतं खतड. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने मिक्स केलं जातं खतड.
मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा हे किती योग्य आहे का कमी जादा काय ते सांगा तुम्ही लिहून कमेंट करा मित्रांनो. कुठून बघताय काय आहे शेतीविषयी थोडी माहिती द्या आपल्याला. हे बघा मित्रांनो, असं मिक्स केलेलं जातं. बस झालंय मिक्स करून. चला घ्या बकेट आता.
आता कसं?
हे बघा मित्रांनो, अशा बकेटी ना भरवायचं हे खतड आणि डायरेक्ट शेतामध्ये याला असं बघून घ्या मित्रांनो, असे बकेटी भरलेले आहे आम्ही आता. हे बघून घ्या मित्रांनो, ऊसाचं शेत आहे हे. इकडून टाक. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही टाकतोय. हे बघा, हे अशा पद्धतीने टाकतोय आम्ही. हे बघून घ्या मित्रांनो, अशा पद्धतीने खत टाकतोय ऊसाला. चला ठीक आहे. हे बघा, असे टाकतोय आम्ही या पद्धतीनं.